नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे MITTSMOVING always on the move. आजचा हा आपला ब्लॉग मराठीमध्ये असणार आहे, कारण मी अशा ठिकाणी आली आहे जी सोलापूर जिल्ह्यातलं एक छोटंसं गाव आहे, जिथे संत श्री स्वामी समर्थ महाराज यांची म्हणजे इथे त्यांचा खूप सहवास लाभलेला आहे, इथे त्यांची प्रगट भूमी आहे.
माझा अक्कलकोटचा प्रवास सुरू झाला लोकल ट्रेनपासून. मी कल्याणला पोहोचण्यासाठी पहिली लोकल ट्रेन पकडली आणि आम्ही कल्याणला पोहोचलो.
पर रुकेगी. आगे डोंबिवली, ठाणे, मुलुंड, घाटकोपर, कुर्ला, दादर, भायखला स्थानकों पर रुकेगी. प्लेटफॉर्म क्रमांक चार वर येणारी लोकल एक वाजून पंचवीस मिनिटांची खोपोलीला जाणारी.
हा एकदम फालतू एक्सपिरियन्स आहे. आधी चार नंबरवरती कल्याणला ट्रेन ट्रेन लावलेली आणि आता सहा नंबरवर लावले आणि आम्ही धावत धावत तिकडून इकडे आलो. लकीली आम्ही वरती चेक केलं, कारण कुठेच इन्फॉर्मेशन मेन्शन नाही आहे की एक्झॅक्टली ट्रेन कुठे लागणार आहे. So Kalyan station very poor service.
Last मोमेंटला तिकीट काढल्यामुळे मला चेन्नई एक्सप्रेसचं तिकीट मिळालं, जी कल्याणला पण थांबते आणि सोलापूरला जवळजवळ साडेसात वाजता वगैरे पोचते. एक चाळीसला ती कल्याणला येते आणि तिथून सव्वा सातला साडेसातपर्यंत सोलापूरला पोचते. तिकीट माझं अप्रॉक्सिमेट साडे सातशे रुपये वगैरे अप्रॉक्सिमेट तिकीट होतं. मी I R C T सीवरनं स्वतः ऑनलाईन काढलेलं. सो ट्रेन वॉज गुड, तुम्ही बघू शकतात ट्रेन चांगली आहे, बसायला पण चांगलं होतं. फॅमिलीसोबत ट्रॅव्हल करण्याचा हा एक ॲडव्हान्टेज आहे, तुम्हाला होम कुक्ड फूड मिळतं आणि प्लस माझी मॉम आणि मावशी होती म्हणून पुरणपोळी वगैरे कॅरी केलेली, which is too much. या ट्रेनचा वॉशरूम डोअर जरा कॉम्प्लिकेटेड होता, म्हणजे एक तर तो ओपन करणं आणि तो अडकत पण होता. समहाव तरी आम्ही मॅनेज केलं आणि went through the washroom part. Otherwise train was clean enough आणि चांगली होती, म्हणजे जास्त काही असं अनहायजेनिक सिच्युएशन फेस केली नाही. So overall the train journey was good. We had some fun with the family and took some comic photos. Finally we have reached Solapur station.
फायनली आपण सोलापूरला पोचलोय आणि आता आपण इथून बस पकडणार आहे अक्कलकोटसाठी. आता वाजलेत अप्रॉक्सिमेट सव्वा आठ. सो आपण सोलापूर स्टेशनच्या बाहेर जर का बघितलं तर चांगली सोय आहे सगळ्या खाण्यापिण्याची आणि याची.
बसचा टायमिंग आमच्याबरोबर मॅच नव्हता होत, म्हणून आम्हाला अशी एक ट्रॅव्हलर मिळाली जी एटी रुपीज पर पर्सन घेते. तशी कम्फर्टेबल जर्नी होती आणि आम्ही स्वतः पाच जणं होतो, त्याच्यामुळे पुढे माझे डॅड बसले आणि मध्ये आम्ही चौघीजणी बसलो आणि मागे अजून जी जागा होती तिथे त्यांनी अजून ट्रॅव्हलर्स घेतले न सोलापूरला जायला. So overall journey was smooth, कारण तसं आम्हाला बसायला कम्फर्टेबल होतं आणि एस टी बसपेक्षा तरी मला कम्फर्टेबल वाटली जर्नी. जवळजवळ तासाभरात आम्ही अक्कलकोटला पोचलोसुद्धा आणि त्यांनी आम्हाला एक्झॅक्टली जे अक्कलकोटचं मार्केट आहे, म्हणजे आपल्या मठाच्या समोरच जे मार्केट आहे, तिथे ड्रॉप केलं. पोचल्यावरती आम्ही जसं लास्ट मुमेंटला ही ट्रिप प्लॅन केलेली, त्याच्यामुळे आमची प्री बुकिंग वगैरे काहीच नव्हती, म्हणून आम
अजिबातच रूम कुठे मिळत नाही. कुठल्याच भक्त निवास, यात्री निवासमध्ये रूम्स अवेलेबल नाही. तर मी एक नंबर शेअर करेल, त्यांना तुम्ही कॉल करून.
भक्तनिवासचे सिक्युरिटी गार्ड आहेत ना, त्यांनी आम्हाला मदत केली आणि ही रूम मिळवून दिली. त्याचे त्यांनी approximate one thousand five hundred charge घेतला आणि आम्हाला वन नाईटच राहायचं होतं. वन नाईटसाठी this was a best option, कारण ही मंदिरापासून अगदीच फाय मिनिट्स वॉकवरती होतं. बरेचसे हॉटेल्स आहेत जे दूर आहेत, एक किलोमीटर दीड किलोमीटर म मठापासून दूर आहेत, पण आम्हाला तिथे नव्हतं जायचं. आता तुम्ही बघाल तर ही अंडर कन्स्ट्रक्शन आहे, पण आतमधलं इंटेरियर्स त्यांनी ओपन केलं आहे यात्रींसाठी आणि it was a really good deal considering.
ही अन्नछत्राची लाईन आहे. अकरा वाजलेत रात्रीचे, तरी एवढी गर्दी आहे. यात्री निवास अन्नछत्राची लाईन, अकरा वाजेपर्यंत जेवण चालू असतं. एकदमच लकीली आम्हाला अन्नछत्रामध्ये जेवण करण्याचा चान्स मिळालेला आहे. Extremely lucky.
मी नाही पिणार. अन्नछत्राची लाईन. This is new.
मी इतक्या वेळा अक्कलकोटला व्हिजिट केलं लहानपणापासून आणि ने आमचं नेहमीचं आहे की जर का अन्नछत्रामध्ये आम्ही एकदा जरी जेवलो तर असं वाटतं की ओके, म्हणजे आमची यात्रा सफल झाली. काही काही जणांना असं वाटतं की अन्नछत्रामध्ये का जेवायचं, पण अक्कलकोटचं अन्नछत्र आहे ना ते जरा युनिक आहे. हायजीन त्याचं एकदम टॉप नॉच आहे आणि आपण जेवल्यानंतर दानपेटीमध्ये दान करायचं, म्हणजे असंही नाही की आपण फुकट जेवलो. ऑलमोस्ट क्लोजिंग टाईम असल्या कारणाने त्यांनी बाहेरसुद्धा यात्रींना बसवलेलं आहे, कारण लोक लास्टपर्यंत येतातच. मग जेवढं पॉसिबल असेल तेवढ्या लोकांना ते लोक जेवण प्रोव्हाइड करतात, which is an amazing thing.
आणि ह्या ठिकाणी आपण आता आज येऊन आपलं एवढं सुंदर काम झालंय की आज आपल्याला अन्नछत्राचं पण जेवण मिळण्याचा चान्स मिळाला, कारण आपण खूप उशिरा आलेलो. तर मला ह्याची गॅरंटी नव्हती ॲक्च्युली की आपल्याला अन्नछत्राचं जेवण मिळेल की नाही, कारण आपण ऑलमोस्ट सव्वा अकरा साडे अकराला एंट्री केली आणि आपलं नशीब एवढं चांगलं होतं की गेल्या गेल्या आपल्याला एंट्री मिळाली आणि एंट्री मिळताच आपल्या हातात ताट आलं आणि छान असं वांग्याची भाजी, वरण भात आणि शिरा असं जेवण आपल्याला मिळालेलं आहे. अशी गर्दी अजून सुद्धा, आता वाजलेत किती, ऑलमोस्ट पावणे बारा वाजलेत, तरी पण भक्तांची अशी भरपूर गर्दी इथे आहे अन्नछत्रातनं आणि आता फायनली ते बंद केलेलं आहे त्यांनी.